महावीर जोंधळे यांच्या निरंग जांभूळ या ललित लेख संग्रहातून घोडदौड नावाचा लेख. हल्ली युद्ध सुरू झालंय हाडाहाडाचं. दारा खिडक्यांची उघडीप वाढलीय. कपावर बशी अन बशीवर कप सारखा आदळतोय. किणकिण होतेय. यो आवाजही केवढा वाढतोय. भांड्यांची परेड चालूच आहे. शेजारच्या उंबरठ्यांना ते जाणवतंय, पण कोणी बोलत नाही. ताकदच संपलीय त्यांच्यातली. वारा येतो भराभरा आणि निमूटपणे जातोय देखील. गेल्यावर कसलीही निशाणी नाही. फणकारा नाही की फुटकारा नाही. सर्व काही चिडीचीप. पप्पांनी मम्मीला धमकी दिल्यासारखं. गाणारी झुंबरं अधूनमधून आवाज काढतात. एवढाच काय तो सरळपणे वर्णन करावा असा निराळेपणा घराचा. तसं पाहिलं तर हे फार जुनं. तसं पाहिलं तर हे तर फार जुनं. तसा फारसा नाही तरी थोडासा तरी इतिहास असलेलं. झाल्या गेल्या पूर्वजांची नामावली भिंती भिंतीभिंतीवर कोरलेली आहे. 100 वर्षापूर्वी कौलारू होतं. आता बदल झालाय. जग त्याला बंगला म्हणतं. मी मात्र त्याला उकिरडाच म्हणतो. डुकराच्या वृत्तीनं वागणारी घरातील माणसं, निदान नवरा बायकोत तरी. पण त्यांच्यातही वाकडं असावं. आई बाबांशी बेईमान आहे. तिच्या वागण्यातच चौचालपणा दिसतो. बाबाही तसेच. आईला सोडून ठेवलेल्या बाईशी नको त्या प्रमाणात इमान राखतात. गडी धार काढत असताना बबडी गोठ्यात येऊन बसते. येथे गाणे काय गुणगुणते, डोळ्यांचे खेळ काय करते. आता घरात बसायला काय जागा नाही? पण नाही ना. रक्ताचे गुणधर्म लपल्या वाचून राहतील ना? या घरापेक्षा उकिरडाच बरा. सारं जग त्याला स्पष्ट उकिरडा तरी म्हणतं. घराचाच उकिरडा झाल्यावर मग म्हणावं तरी काय? उकिरडाच अन दुसरं काय? या घरातील माणसं आज सुधारतील, उद्या सुधारतील, पण छे, दिवसच्या दिवस जातात. सुधारतील या आशेवर तो जगतो. आशेवर डोळ्यांची राख होत जाते.
आमच्या मनानं अखेर बंड पुकारलं. घरादारावर करकचून लाथ मारली अन अंगावरील कपड्यानिशी घराबाहेर पडलो. जन्म दिलेल्या आईचा सर्वार्थाने राग आला. बापाचं नावही घ्यावंसं वाटेना. धाकटीच्या गळ्याचा तर घोटच घ्यायचा राहिला होता. शेतीचं काम करणाऱ्या गड्याचा मुडदा पाडून कत्तलखान्यात पाठवावा वाटला. परंतु आपलं हृदयच सालं कमजोर, यातलं काहीच करवलं नाही. दुसरा कोणी असता तर सारं वेशीवर टांगलं असतं. मायला आम्ही नकोच. तो स्वतःच स्वतःचा त्रागा करतो. सणकावून तापलेल्या मनानं सैन्यात भरती होण्याचा निर्णय घेतला. छाती मोजून पाहिली, वजन करून पाहिलं, वैद्याचा दाखला घेतला. आपण सैन्यात भरती होण्यास पात्र आहोत याची खात्री करून घेतल्यावर तो भरती ऑफिसात आला. तिथंही तरुणांच्या रांगा हनुमानाच्या शेपटीसारख्या. या जगात रांगा तरी कुठे नाहीत? स्मशानातही नंबर लावावा लागतो. स्मशानात न जाता सैन्यातच भरती झाला. हिरव्या मुंग्यांच्या जगात येऊन दाखल झाला. एमानी हिरवी माणसं. क्रमाक्रमाने सारं बदलत गेलं. क्रमाक्रमाने सारं बदलत गेलं. बुटांचा आवाज, बंदुकीच्या फैरी, घोडदौड, नुसतं थ्रिल. विजेचा कडकडाट सुरू झाला. पण नशिबानं दगा दिला. झाडाला पालवी फुटायला अन वीज कोसळून झाड जळून जायला गाठ पडली. 4 वर्षे या झाडाला पालवी फुटत होती. हिरवटपणा येतच होता. त्याच्या नाशाला वीजच कारण ठरली. पाक बांगला युद्धात 4 बोटं तुटल्याचं निमित्त झालं. अपंगत्व आलं. बडबडून आलं. पायातील रक्त गोठून गाठी गाठी झाल्या. घराचीच वाट धरावी लागली. घर सोडलं. काहीच उपयोग झाला नाही. कशाला सोडलं आपण घर? घर सोडून काही नाव कमावलं काय? लाहोर रेल्वे स्थानकावरील लाख लाख दिव्यांनी मला अखेरचा निरोप दिला. खरोखरच अखेरचा. पुन्हा इकडं यायचंच नव्हतं, अजिबात नाही. डोळ्यात उगाचच पाणी साकळून आलं. 4 क्षण वाईट वाटलं. सैनिकानं असं वाईट वाटून घ्यायला नको. भावना विवश होता कामा नये सैनिकानं.
पण मी कुठून सैनिक? ठिपक्या ठिपक्यानं रेल्वे सरकू लागली तसं तसं सैनिक जीवन दिसायला लागलं. परेड बाये दहिने, दहिने बाये, रुक जाव. हिरव्या मुंग्यांची परेड. बंदुकीच्या फैरीचं लाईफ संपलं. आपण काहीच भोगलं नाही. संपला दरीचा भीषण प्रवास. रोमांचकारी घटनांना मुकावं लागलं. आठवणींच्या बगळ्यांची स्वैर रांग, मन मानेल तशी भटकणारी. त्यांचे अवकाशात झालेले तोरण गालावर पापण्यांची सावली पडावी तसं दिसणारं. दिलेल्या पासावर हेडक्वार्टर सोडलं. 2 दिवसांच्या प्रवासात एका आंधळ्याशी दोस्ती जमली. युद्धातून परत आले पाणी. 2 दिवसांच्या प्रवासात एका आंधळ्याशी दोस्ती जमली. युद्धातून परत आलो म्हणताच त्याने मला काही प्रसंग सांगायचा आग्रह धरला. मी त्याला 2 दिवस प्रवासात तेच सांगत राहिलो. त्याला खूप आवडला सैनिकी पेशा. डोळे कशाने गेले असे विचारले तर तो म्हणाला, बायकोनेच डोळ्यात काहीतरी घातलं. पती पत्नीचं नातं बेमालूम हलकट असतं. त्याची पुन्हा जाणीव झाली. आई बाबा दिसू लागले. धाकटी अन आबा गडी दुधात दिसायला लागला. 2 दिवसांच्या दीर्घ अन कंटाळवाण्या प्रवासानंतर घर आलं. मन आवरलं. घरची वाट धरली. एकाकी पाऊलवाट लागली. कातर वेळ, पावलानं सरकणारी पांद, काळाकुट्ट अंधार, डांबरासारखा नागमोडी वळण, चमचमणाऱ्या काजव्यांचा थवा. सळकन वाजलं की मागे बघावं, पुढे चालावं. अख्ख्या आभाळात चांदण्याचा पत्ता नव्हता. पांद संपायला आली तरी रातकिडे किरकिरण्याचे थांबले नाहीत. घरी जावं वाटलं ते फक्त वेलीसाठी. त्याचं त्या वेलीवर जीवापाड प्रेम होतं. संपूर्ण उकिरड्यावर वाढलेली तेवढीच एक वेल होती, जिच्यासाठी तो धडपडत होता. केव्हा एकदा वेलीवरून नजर फिरवेन असं झालं त्याला. त्यानं सारा अंधार पचवला. गाव, ग्रामपंचायतीचा दिवा, डोळ्यानं धरला. पाठीवरली हिरवी पिशवी आवरीत आवरीत त्यानं घर गाठलं. धाकटी आतल्या घरात पळून गेली. धाकटी आत गेली तसं त्याला मनापासून बरं वाटलं. सुस्कारा सोडला. घाम पुसला. बुटाचे बंद सोडले. घामजलेल्या पायमोज्यांचा वास येत होता. आपल्या येण्यानं घराला कसा वास येत असेल? पायमोजे दूर भिरकावून दिले. अंगातला शर्ट काढून तो तसाच बनियनवर बसला. अचानक त्याचं लक्ष तुळशीवर गेलं. वेलीनं तुळशीचा आधार घेतला होता. वेल सुखावलेली दिसली. मनातल्या मनात गणितं केली, आकडेमोड केली. उत्तरही रासता आलं. मन वेलीसारखं पुन्हा एकवार बहरलं. तुळशी वृंदावनाजवळील वेलीच्या रक्षणासाठी माळीच आला होता तिचा. खूप दिवसानंतर वेलीचं अन त्याचं नातं त्या दिवसापासून सुरू झालं. त्याला विरंगुळा मिळाला. माळ्यानं झारीनं पाणी घालायचं, वेलीनं पीत राहायचं. सुरुवातीला मजा आली. त्यानं पाणी घालीत राहायचं अन वेलीनं पीत राहायचं. हाताची बोटं तुटल्यापासून अधूनमधून ताप येतोच आहे. शिवाय फणफणणं आणि कुणकुणणं चालूच आहे. अंगाचा ठणकाही काही केल्या कमी झाला नाही. तुटलेल्या बोटांकडं लक्ष गेलं की युद्धातल्या आठवणी जाग्या व्हायच्या. रणगाड्यांचा आवाज, विमानांची घरघर, चित्तथरारक प्रसंगाची रेलचेल, दऱ्याखोऱ्यातून चालत जाणं तर कधी कोपऱ्यावर सरपटणं तर कधी कोपरावर सरपटणं. तसं पाहिलं तर त्याचा वेलीवर जीवापाड विश्वास. नाहीतर सैनिकांना तो ठेवावाच लागतो. 10 वर्षे नाही का ठेवला? कित्येक दिवस झाले माळी वेलीला पाणी घालत आहे. त्याच्या हाताला गट्टे पडले. वेलीच्या नशिबातच फुलायचं नाही. त्याला तो तरी काय करणार बिचारा.
शास्त्रशुद्ध आळं करणं, खत घालणं याच्यापेक्षा त्याच्या हातात काय होतं? ही वेल दुसऱ्या बागेत रोपटं असतानाच त्यानं तिच्यावर प्रेम केलं. वाढीला लागावी म्हणून काळजी घेतली. करपून जाऊ नये म्हणून, दृष्ट लागू नये म्हणून बिबं सुया बांधल्या. वाळलेली पानं काढून टाकली. पालापाचोळा संपला. खत मिळालं. आता कुठं टवटवी धरलीये. पण फळ का येईना फळ? मातीत तर फरक नसावा? असं तरी कसं म्हणावं? जमीन कसदार असावी. खरं तर कष्ट कमी पडावेत असं काही असावं. खत घालायला हवे मात्र. औषध फवारलं पाहिजे. त्याचं मन सैरभैर होत होतं. केवळ वेलीभोवती भरकटत होतं. साला, मी स्वतःशीच काहीतरी बोलतो का? काही दिवस जातात. मस्तकातले कोळसे जाळं धरायला लागतात. मनाचा निखारा होतो. पण वेल डोलत नाही, फुलत नाही, शहरात शहारत नाही. वारा येतो आणि तसाच निघून जातो. करणी केलीये, वेलीला करपून टाकलं. माळीच खराब आहे मेला. कुणी काही बोललं तर काय घ्या त्याचं तोंड. कुणी काही बोललं तर काय घ्या त्याचं? तोंडं असतात. कुंभाराची असती तर फाडफाड फोडली असती ती चक्क गोळ्या घालून. आयला, माणसांची जातच हलकट. इतके दिवस मागे बोलत होती, आता साली सरळ तोंडावर बोलून मोकळी होतात. परवा परवा तर अगदी कहरच झाला. त्याचा यावर विश्वासच बसेना. सैनिक माणूस बिचारा. एका सायंकाळी तो झाडांच्या मधून चालत होता. एक कुत्रं अचानक भुंकलं. मागे वळून पाहतो तर कुत्र्याचं हिंडगुळं. कुत्रं कुत्रीशी बोलतंय, पेढे दे पेढे. कुत्रं कुत्रीशी बोलतंय, पेढे दे पेढे. उहू, कशासाठी? कुत्रीला पिलू होणार. कुत्री जोराने हसते.
त्याचं डोकं फिरतं, भन्नाट होतं. डोळ्यासमोरून फडफडू लागतात युद्धाच्या वणव्यात तुटलेली बोटं, हिरवं जग, हिरवी माणसं, परेड, बंदुकीच्या फैरी, आठवड्यातून एकदा शॉपिंग, हसणं, खिदळणं. माणसंही हिरव्या मनाची, हिरव्या अंतःकरणाची, तृणपात्यासारखी सळाळती, स्वच्छ, शुभ्र. लाहोर सोडलं तेव्हाच हिरवेपण सोडलं अन आगीत येऊन पडलो. युद्धातील आगीपेक्षाही भयंकर आग, डोळे जाळून टाकणारी, हाडं करपून गेलेली आग, नुसती आग. आईनं लफडं केलं, बाबाही तसेच. आयला धाकटी तरी चांगली निघल वाटलं. सालं वेलीवर जीवापाड प्रेम केलं, तीही हलकट निघाली. भोसडीची बेईमान कुत्री, उकिरडा हुंगणारी. गोळी घातली पाहिजे, गिधाडं साली. त्यानं खिशात पिस्तुलासाठी हात घातला. त्यावेळी त्याला आठवलं हिरव्या कपड्यातील ब्रिगेडियरचं मिशा उडवीत हसणं. घोडदौड नावाचा महावीर जोंधळे यांचा लेख येथे समाप्त.